नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख प्रकरण माझ्या राजीनाम्याची गरज नाही, धनंजय मुंडे यांचं स्पष्टीकरण दिलं आहे. काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. संतोष देशमुख निर्घृण हत्येचे प्रकरण सीआयडी कडे सोपवण्यात आल्यानंतर या प्रकरणात मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याने सीआयडी पुढे शरणागती पत्करली आहे. या प्रकरणातील उर्वरित आरोपींना पकडून फास्ट ट्रॅक कोर्टात त्यांची सुनावणी होऊन आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर या प्रकरणात महत्त्वाचे आरोपी वाल्मिक कराड पुणे सीआयडीच्या शरणगतीत आला. वाल्मिक कराड या मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय व्यक्ती असल्याने तपासावर प्रभाव येऊ शकत असल्याने धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधक करत आहेत. हा तपास सुरू असेपर्यंत मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश साळवे यांनी केला आहे. यावरती मंत्री धनंजय मुंडे यांनी आज मंत्रिमंडळ बैठकीला आले असताना प्रसारमाध्यमाच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. दिवंगत संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या प्रकरण सीआयडी कडे सोपवल्याने आपल्या राजीनाम्याची काही गरज नाही असं मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यानंतर बावीस दिवसांनी मुख्य सूत्रधारास वाल्मिक कराड पुणे सीआयडीला शरण आले आहेत. या प्रकरणात चौथा आरोपींना आधीच अटक झाली आहे, तर तीन आरोपी फरार आहेत. या प्रकरणात वाल्मिक कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटचे असलेले तपास पूर्ण होईपर्यंत त्यांना राजीनामा द्यावी अशी मागणी होत आहे. मात्र मंत्री धनंजय मुंडे यांनी या प्रकरणात हे प्रकरण सीआयडी कडे सोपवलं आहे, त्यामुळे आपल्या राजीनाम्याची गरज नाही. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये नेण्याची मागणी आपण विधिमंडळात सर्वप्रथम केली होती असेही धनंजय मुंडे हे म्हटले आहेत. छोटा आका मोठा आका अशी भाषा पहिल्यांदाच ऐकतो, याकडे आपण थोडे लक्ष देऊया. या प्रकरणात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोटा आकाचा एन्काउंटर होणार असं वक्तव्य केलं. यावर विचारलं असताना धनंजय मुंडे म्हणाले की तसं माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत. छोटा आका आणि मोठा आका आणि एन्काउंटर अशी भाषा मी पहिल्यांदाच तुमच्याकडून ऐकतो. दिवंगत संतोष देशमुख यांची ज्यांनी हत्या केली आहे त्यांना फास्ट ट्रॅक खटला चालवून लवकरात लवकर फाशी द्यावी यासाठी आमचे प्राधान्य आहे. त्यामुळे कोणी काय बोलतं, कुणाचा एन्काउंटर होणार यास काही अर्थ नाही असंही धनंजय मुंडे यावेळेस म्हणाले. हे प्रकरण फास्ट ट्रॅक मध्ये गेलं पाहिजेत ही मागणी पहिल्यांदा मी केली. नागपूरच्या अधिवेशनात ही मागणी आपण केली होती. या प्रकरणात चार्जशीट दाखल करून उर्वरित आरोपी अटक करून फास्ट ट्रॅकचा खटला चालवा आणि आरोपींना फाशी व्हावी असंही मुंडे हे म्हटले. या तपासाला माझा कुठलाही प्रभाव होणार नाही, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांशी आपली चर्चा झालेली नाही असंही मुंडे यांनी सांगितलं. विरोधकांनी या प्रकरणात तुमचा राजीनाम्याची मागणी केलेली आहे असा सवाल विचारला असताना मुंडे यांनी हा तपास न्यायालयाने होणार आहे, कुठलाही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून होऊ नये म्हणून हे प्रकरण सीआयडी कडे सोपवलं आहे, त्यामुळे माझ्या राजीनाम्याची काही गरज नाही असेही धनंजय मुंडे यांनी सांगितलं. या प्रकरणात सर्व पक्ष एकत्र झाले होते असे विचारले असताना संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्याचे सर्व पक्ष एकत्र येणे हे स्वाभाविक असल्याचं ते म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.